वळूयात पुढच्या बातमीकडं. पलूस इथं 28वं ग्रामीण साहित्य संमेलन उत्साहात संपन्न झालं. साहित्य म्हणजे शब्दांची आतिषबाजी नाही तर जीवनाची उपासना आहे, असं प्रतिपादन महाराष्ट्र साहित्य परिषदेचे कार्याध्यक्ष डॉक्टर मिलिंद जोशी यांनी पलूस इथं केलं. पलूसमध्ये 28वं ग्रामीण साहित्य संमेलन उत्साहानं पार पडलं. संमेलनाच्या अध्यक्षपदी मिलिंद जोशी तसंच प्रमुख पाहुणे म्हणून रवींद्र बेडकिहाळ उपस्थित होते. स्वागताध्यक्षपदी पलूस शिक्षण प्रसारक पलूसचे अध्यक्ष SK Patil हे होते. पहिल्या सत्रात प्राध्यापक विठ्ठल सदामत यांनी उत्कृष्ट साहित्यरत्न पुरस्कार, सौ वर्षा चौगुले यांना चाफ्याची ओंजळ या कथासंग्रहासाठी उत्कृष्ट कथासंग्रह पुरस्कार, सौ जानकी पाटील यांना मानसकाव्यासाठी उत्कृष्ट काव्यनिर्मिती पुरस्कार, डॉक्टर VD Patil यांना उत्कृष्ट ज्येष्ठ नागरिक संघ पुरस्कार, उत्तमराव जाधव यांना उत्कृष्ट उद्योजकता पुरस्कार मान्यवरांच्या हस्ते वितरण करण्यात आलं.
ग्रामीण साहित्यिकांनी ग्रामीण भागातले जे प्रश्न आहेत, आजची आव्हानं आहेत, विशेषतः जागतिकीकरणाने जे पेच निर्माण केलेले आहेत त्याविषयी गांभीर्याने लिहिण्याची गरज आहे असं मला वाटतं. आज अन्न, वस्त्र आणि निवारा या माणसाच्या मूलभूत गरजा आहेत असं आपण म्हणतो. वस्त्र निर्माण करणारे उद्योगपती त्यांच्या कापडाची किंमत ठरवतात, घरं निर्माण करणारे बिल्डर त्यांच्या घराच्या किमती ठरवतात आणि जो अन्न निर्माण करतो तो शेतकरी मात्र स्वतःच्या मालाची किंमत ठरवू शकत नाही. पूर्वी आपल्याकडे एखादी वस्तू उभी करायची असेल तर कुणाचा तरी बळी दिला गेला अशा दंतकथा आपण ऐकत होतो. तर भारतीय अर्थव्यवस्था बळकट करण्यासाठी शेतकऱ्यांचा बळी दिला जातो आणि त्याला बळीराजा म्हणायचं. तू राजा आहेस पण तुझा बळी देणार आहोत म्हणून तू बळीराजा. तर हे जे एक गंभीर वास्तव आजचं आहे तर त्याविषयी ग्रामीण साहित्यिकांनी लिहिलं पाहिजे असं मला वाटतं.